CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बर्दापूर येथे ग्रामपंचायत मध्ये दारूची दुकान स्थलांतर करण्यासाठी दिला अर्ज. बर्दापूर येथे दारूच्या दुकानामुळे होणारा त्रास गावातील नागरिकांना सहन करावा लागत आहे. विद्यार्थी व महिलांना भयंकर असा त्रास होत आहे. हे दुकान मेन बाजार चौकात असून ग्रामीण भागातून येणाऱ्या बाजारासाठी व दुकान खरेदीसाठी येणाऱ्या महिला व नागरिकांना या दारूच्या दुकानामुळे त्रास सहन करावा लागत आहे. दारूच्या दुकानाला कोणताही वेळपत्र नाही. सकाळी लवकर उघडतात व रात्री उशिरा बंद करतात. दारू पिऊन लोक येणाऱ्या जाणाऱ्या लहान मुले व नागरिकांना व महिलांना त्रास देतात. दारू पिल्यामुळे काही जणांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत बर्दापूर यांना सरपंच अनिता काकी मोरे व ग्रामसेवक यांना अर्ज देण्यात आला आहे. CT India News साठी प्रतिनिधी इमानदार जहांगीर, बर्दापूर.